नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसचे फक्त महाराष्ट्राशी संबंधित चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांच्या सव्वाशेव्या स्मृतिवर्षानिमित्त साधना प्रकाशनच्या वतीने न्यायमूर्ती रानडे यांच्या साहित्याचा कोणी मराठी अनुवाद केला आहे? याचे उत्तर आहे अवधूत डोंगरे यांनी. प्रश्न क्रमांक दुसरा, महिला बचत गटांनी तयार केलेले खाद्यपदार्थ आणि इतर साहित्य वाजवी दरात उपलब्ध व्हावेत या उद्देशानं छत्रपती संभाजीनगर इथं राज्यस्तरीय कोणत्या महोत्सवाचं कालपासून आयोजन करण्यात आलं आहे? याचे उत्तर आहे मिनीसारस. प्रश्न क्रमांक तिसरा, देशभरात एक लाख एकोणसाठ हजाराहून अधिक स्टार्टअप असून यापैकी सुमारे किती टक्के स्टार्टअप्स एकट्या महाराष्ट्रात आहेत, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे? याचे उत्तर आहे पावणे अठरा टक्के. प्रश्न क्रमांक चौथा, राज्य मंत्रिमंडळाकडून राज्य निवडणूक आयुक्त पदासाठी नावाची शिफारस करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आला आहे? याचे उत्तर आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचं कोठे आयोजित केलं गेलं? याचे उत्तर आहे बारामती, पुणे येथे. मित्रांनो, तर हे होते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित झालेले मराठी पुस्तकं. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्राशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.